नाम घेता वाया गेला ऐसा कोणी ऐकिला. सांगा विनवितो तुम्हासी संत महंत सिद्ध ऋषी. नामे तरला नाही कोण ऐसा द्यावा निवडून. सांगा विनवितो तुम्हासी संत महंत सिद्ध ऋषी. सलगीच्या उत्तरा, सलगीच्या उत्तरा, तुका म्हणे क्षमा करा. सांगा विनवितो तुम्हासी, सांगा विनवितो तुम्हासी संत महंत सिद्ध ऋषी. पांडुरंगा करू प्रथम नमन.
ज्याच्या प्रसादाने कथेचा विस्तारो,
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. मस्तक हे पायावरी, प्रस्तुत आजची कीर्तन सेवा मौजे महातपुरी या महान गावी गंगेच्या तीरावर अतिशय भव्य आणि आनंदी असणारा हा सोहळा. गंगेचं तीर म्हणजे अतिशय उत्तम. पुराणात महत्त्वाच्या महत्त्वाच्या ज्या काही कथा आहेत त्या गंगेच्या तीरावर पाण्याच्या सानिध्यात असं आपलं हे गाव खूप छान धार्मिक. या ठिकाणी हा सप्ताह म्हणजे ज्ञानयज्ञ चालू आहे. या ज्ञानयज्ञामधली ही तिसऱ्या दिवसाची का दुसऱ्या दिवसाची? दुसऱ्या दिवसाची कीर्तन सेवा माझ्या वाट्याला आली. तुमच्या सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने तुमच्या सगळ्यांच्या चरणाला वंदन करून आपण ही सेवा खेळी मेळी गदारोळी एकमेकाच्या सहाय्यानं एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या अनुषंगाने आपण सर्व मिळून ही सेवा करू. सेवा सप्ताह आहे नरहरी बाबा हरिबाबा साधू बाबा हरिबाबा साधू. आमचे सरांनी सांगितलं मला की त्यांची ही संजीवन समाधी आहे म्हणले. आणि काशीचे होते का बाबा? त्यांचा जास्त इतिहास काही वाचण्यात लिहिण्यात नाही आला, आताच माहीत झालं मला. त्या दिवशी चहा प्यायला आपण त्या दिवशी पण विषय झाला होता आपला की संजीवन समाधी घेतली आणि हे काशीकडले होते. तर पहा संतांचं महात्म्य आहे की संतांची भूमी, गंगेचा तीर तर आहेच, पण संतांनी समाधी घेतली म्हणजे संतांची भूमी. जसे की आळंदी क्षेत्रामध्ये आपण पाहिलं की सिद्धेश्वर, सिद्धपीठ सिद्धेश्वर हे ग्रामदेव आहे तिथला, पण माऊलींनी समाधी घेतल्यामुळे, माऊली म्हणजे संत, संजीव समाधीमुळे जे आळंदीचं क्षेत्र आहे ते अतिशय पावन. आणि आपण जी यात्रा करतो म्हणजे स्वतः पांडुरंग तिथपर्यंत दिंडी नेतात, अशा संतांचा महिमा आघात आहे. तसेच आपले हरिबाबा साधू यांच्या समाधी सोहळ्यानिमित्त हा सप्ताह सुरू आहे. या सप्त्यामधली दुसऱ्या दिवसाची सेवा ज्या अभंग आपण घेतला आहे कीर्तनाच्या नियमाप्रमाणे, मी पण नवीन कीर्तनकार आहे, जास्त जुनी नाही, त्याच्यानं मला असं वाटतं माझ्या ऐकण्यात असं आलं किंवा मी विचारलं पण एक दोन जुन्या कीर्तनकारांना, पहिला आणि दुसरा दिवस नामपर घेता येते म्हणले, आणि तिसरा चौथा दिवस मग संतपर घ्या, भक्तीपर घ्या, आणि शेवट मग दान, बरोबर आहे ना? मग त्या अनुषंगानं हा दुसरा दिवस असला तरी आपण नामाचं महत्त्व सांगणारा अभंग आपण निवडलेला आहे. अभंग आहे 4 चरणाचा.
संत तुकाराम महाराजांचा अभंग आहे. तुकाराम महाराजांच्या गाथ्यामधील नामपर प्रकरणामधला अभंग आहे. देहू निवासी असणारे संत, अभंगही संतांचा आहे, पण ज्यांची संजीवन समाधी आहे ते पण संतच आहे. आणि तुम्ही उभे असलेले इथं माय बसलेले थोर विचारवंत सगळे हे तुम्ही पण संत आहात. म्हणजे आपला त्रिवेणी संगम, त्रिवेणी संगमामधून आपण आज आंघोळ करू, नाहून निघू आणि पवित्र हो. विठाला विठाला. विनेकरी बाबा, महिला टाळकरी आणि पुरुष टाळकरी. आता नाव मी काही मला पाठ नाही तर सर म्हणतील तुम्ही तीनदा आलात तरी तुम्हाला कसे नाव पाठ होईनात. सर मुलगीर सर असा अंदाजे अंदाजे म्हणू शकते म्हणायचं असलं तर मुलगीर सर यांची ओळख झाली पक्की. सरांचं आडनाव लक्षात राहिलं नाही. मानकर सर दोघा तिघांचा तुम्ही होतात मागच्या वेळेस, सगळेजण होतात, सगळेजण. आता नाव सगळ्यांचे घेत नाही, पण तुम्ही सगळे वयोवृद्ध असलेले एक श्रोते आणि कलावंत संत गुणीजन सगळे बसलेले मृदंगाचार्य माझे मालक आहेत, आमचे डॉक्टर साहेब.
डॉक्टर साहेब.
तर हो ना, तुमचे सगळ्यांचे नाव घेतले, संघ आलेलेचेच नाव नाही घेतले तर पुन्हा गाडीत जाताना रागवायचे, आमचं नाव घेतलं नाही का म्हणायचे, आहे की नाही? डॉक्टर साहेब कामात काम वेळात वेळ काढून आमच्यासोबत कुठेही असतात. वैद्यकीय अधिकारी आमचे फड साहेब आता 6:30ला ड्युटीहून आले ते 7ला, आणि कपडे काढ, ते कपडे बदलून त्यांना इकडे घेऊन आलो.
7ला.
त्याच्यानंतर आमचा अमोल आहे कुठं बसलाय की बाहेर कुठंतरी, ते बी आताच परभणीहून आलाय.
शूटिंग करायला.
खरं तर त्याच्यामुळेच आम्हाला 10 मिनिट उशीर झालाय. ते आले आले त्याला तयार केलं आम्ही, चला इकडे म्हणून. ते अमोलची पत्नी उभी आहे ही, फडसाहेबांची पत्नी ही, आणि त्यांचे मिस्टर आले नाहीत, गावाकडे गेले. त्यांचे पण मालक बोर्ड्याला हेडमास्तर आहेत, प्राचार्य, ते पण असतात आपल्या मंडळाच्या सोबतच कुठं पण. आणि आमच्या जनाताई ज्यांनी इथला योग लावून दिला, आणि जसा इथला योग लागला ना अक्षरशः कधीपासून खंडच नाही भजनाला आणि कीर्तनाला.
टोंपे ते.
महातपुरीतून जे सुरुवात झाली तुमच्या चरणाच्या स्पर्शानं, एकही दिवस आमचा रिकामा जाईना. इकडं कीर्तन तिकडं भजन, इकडं कीर्तन तिकडं भजन. अशीच कृपा असू द्या तुमची सगळ्यांची. आणि थोडी दिलगिरी माफी मागते की आज उशीर झाला. पहिल्याही कीर्तनाला पहिल्या दिवशी पण थोडा उशीर झाला होता, आज पण झाला. याच्यानंतर असं होणार नाही, आम्ही वेळेत येण्याचा प्रयत्न करू. पण थोडा उशीर झाला तरी तुम्हाला पण नामचिंतन घडतच नाही, तर म्हणायला मिळतं थोडंसं. भजनाला काय आवड असते आपल्याला, एक दोन अभंग म्हणावे, चांगलं आहे ते पण, काही वाईट नाही, पण येऊ नाही तसं. ज्याचे त्यांना आपलं आपलं कर्तव्य करावं, वेळेवर यायला पाहिजे. आम्ही कोशिश करू याच्यानंतर वेळेवर येण्याची. विठाला विठाला विठाला.
तर तुकाराम महाराज, विनेकरी बाबांचं नाव काय? नारायण महाराज. इथलेच की मुळेच का? मुलगीर, मुलगीर बाबा. तुमची त्या डॉक्टर मुलगीरची ओळख आहे मला. काय नाव आहे? मोहन. मोहन, मोहन माझ्या इथं राहायला होता. मोहनला गुट्टे काकू म्हणलं की ओळखल तुम्हाला सांगा. हा, आजच्या कीर्तन आपण जे सेवेसाठी जो अभंग निवडलाय तो अभंग आहे जगद्गुरु तुकाराम महाराजांचा. आणि नामपर असल्यामुळे नामाचं महत्व सांगणारा हा अभंग आहे. या अभंगातून नामाने आपल्या जीवनामध्ये काय बदल होतो आणि नाम किती श्रेणीचं आहे किंवा नाम ही गोष्ट काय आहे हे सांगण्यासाठी या अभंगाची जी रचना केलेली आहे त्यांनी, ती प्रश्नरूपी आहे. थोडा प्रश्न आहे, त्यांनी विचारलेला आहे की महंत सिद्ध संत रूपी, म्हणजे त्यांनी असं नाही म्हणले की मला एकट्यालाच पटलंय म्हणून मी तुम्हाला सांगतो. काय म्हणले ते की बाबा नाम घेता वाया गेला ऐसा कोणी ऐकिला, की नाम घेतलं आणि तो वाया गेला असा कोणी ऐकलेला नाही. मग मी एकटा म्हणतो का नाही? सांगा विनवितो तुम्हासी संत महंत सिद्ध ऋषी. इतक्या प्रकारच्या सगळ्या वयोवृद्ध वेगवेगळ्या टप्प्यामधल्या साधू संतांना त्यांनी विचारलं. तिसऱ्या चरणामध्ये म्हणतात की नाम घेता वाया गेला नाही, नामे तरला नाही कोण ऐसा निवडून, की तुम्ही असं सांगा तुम्हाला जर माहित असेल तर की बाबा ह्यानं नामचिंतन केलं आणि याचा उद्धार झाला नाही, असं जर माहित असेल तर तेही सांगा. आणि शेवटच्या चरणात महाराज म्हणतात मी हे तुम्हाला विचारलंय कारण ही विचारण्यासारखी गोष्ट नाही. जगामध्ये आजपर्यंत जे जे झालंय ते नामानेच झालेलं आहे. मग एवढं सिद्ध असताना माझ्यासारख्यानं प्रश्न करावा की किंवा तुम्हाला विचारावं हे थोडंसं त्या गोष्टीचा अपमान केल्यासारखं वाटतं. म्हणून मी म्हणतो की सलगीच्या उत्तरा आणि तुका म्हणे क्षमा करा. मी विचारू नाही पण तुम्हाला विचारलं का, का याच्यासाठी विचारलं म्हणजे माझं नाव व्हावं किंवा तुम्हाला काही येतंय का नाही बघण्यासाठी नाही. नामाची सिद्धी किंवा नाम ही गोष्ट कशी आहे ही प्रखर करण्यासाठी, कठोर करण्यासाठी किंवा सगळ्यांना याचं